शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. 100% पीक विमा जमा करण्याचे केंद्र सरकारचे कंपनीला आदेश. रामनवमीपर्यंत पीक विमा होणार जमा. केंद्र सरकारनं खरीप पीक विमा योजनेचे निकष बदलून आता कोणत्याही टप्प्यावर पिकांचं नुकसान झाल्यास 100% नुकसान भरपाई देण्याचे आदेश विमा कंपन्यांना दिलेले आहेत. झालेल्या करारानुसार 2023 आणि 24 या खरीप हंगामासाठी कंपन्यांकडून भरपाई पीक स्थिती व उत्पादन खर्चानुसार दिली जात होती. नुकसान झाल्यास विमा कंपन्यांना संपूर्ण 100% भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयाची अंमलबजावणी 2023 आणि 24 खरीप हंगामापासून केली आहे. त्यामुळे विमा कंपन्यांना यापूर्वी दिलेल्या नुकसान भरपाईची अतिरिक्त रक्कमही द्यावी लागणार आहे. केंद्र सरकारने 9 विमा कंपन्यांसोबत 3 वर्षासाठी करार केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.